तरी अधिवेशन चालू आहे आणि एक आशा, उद्या नक्कीच काही ना काही याच्यामध्ये तोडगा निघेल. या ठिकाणी आलेल्या सर्व बांधवांचं, या थंडीमध्ये त्रास घेत असलेल्या सर्व बांधवांचं या ठिकाणी मी खूपच कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. दत्ता भाऊ तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हम सब, हम सब. धन्यवाद.
जे आज काय माननीय आपले आदिवासी मंत्री आहेत उईके साहेब, त्यांच्याबरोबर झालेला जो घटनाक्रम आहे ते आपले डोणे साहेब आपल्याला सांगतील, तर कृपया जरा ऐका आणि पुढे काय आपल्याला रणनीती करायची त्याबद्दल पण सांगतो. पण पण तुम्हाला एक आज सांगतोय मी, जरी उद्या अधिवेशन संपलं तरी आपण उपोषणावरून उठणार नाही जोपर्यंत आपलं एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या कोळी नोंदीवरनं परिपत्रक निघणार नाही जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र देण्याचं, तोपर्यंत मग ते आणखीन आठवडा लागू द्या किंवा माझा जीव जाऊ द्या तरी पण मी उठणार नाही, एवढं लक्षात ठेवा. जीव गेला तरी पण माझं प्रेत जोपर्यंत परिपत्रक निघत नाही तोपर्यंत तुम्ही बांधवांनी इथून उचलायचं नाही, हे तुम्हाला सांगतोय.
सर्वांना सांगू इच्छितो की आज सन्माननीय आदिवासी विकास मंत्री उईके साहेबांच्याकडे आम्ही गेलो आणि उपस्थितांपैकी व्यंकाळी साहेब यांनी एकदम सखोल अभ्यास आणि युक्तिवाद मांडला. तो युक्तिवाद ऐकून साहेबांची बोलकी बंद झाली होती. जेव्हा ते पाच मिनिट द्यायला तयार होते तर कमान आमचं तीस मिनिट तरी सर्व ऐकून घेतलं त्यांनी आणि page to page page to page गेले आणि प्रत्येक गोष्ट नोट करत गेले. ह्या सर्व करत असताना, हा घटनाक्रम करत असताना आम्हाला त्यांच्यावरून असं समजलं का ते आदिवासी विकास मंत्री असले तरी ते सुद्धा काही करू शकणार नाही. त्यासाठी ते सीएम साहेबांच्या पर्यंत त्यांची नोटशीट जाणे गरजेचं आहे. ते करतील. आता जे आज जे प्रेशर राईज आम्ही जे पत्र दिले त्यामध्ये असंच म्हटलं आम्ही का उद्या जर काही अशा अनुचित घटना घडली तर ती जबाबदारी शासनाची आणि प्रशासनाची राहील. या अनुषंगानं माननीय उईके साहेब आणि माननीय महसूल मंत्री यांच्या समन्वयातून उद्या काहीतरी टिप्पणी माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पडेल असा मला खात्री आहे आणि त्या अनुषंगाने मी त्याचा पाठपुरावा करेल. आजच्या सन्माननीय जे काही शिष्टमंडळामध्ये होते त्या शिष्टमंडळामध्ये व्यंकाई साहेब आणि सर्व सहकाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने युक्तिवाद केला आणि बोलकी बंद केली अक्षरशः, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो.
टाळ्या टाळ्या झाल्या पाहिजे माझ्यासाठी, टाळ्या झाल्या पाहिजे. तरुणांना लाजवाल असं काम आहे.
येथे जमलेल्या माझ्या सर्व अन्यायग्रस्त आदिवासी टोकळे मल्हार महादेव डोलकोळी जमातीच्या जमात बांधवांनो, तुम्हा सर्वांना जय आदिवासी, जय भीम. मित्र हो, आज उपोषणाचा चौथा दिवस निघाला आहे आणि त्या उपोषणाच्या चौथ्या दिवशी कृपया करून स्टेजवर आणि इतर कोणीही कृपया करून बोलू नका, कारण आता इथं वाशिम मधल्या माझ्या माता भगिनी या शेकडो कार्यकर्त्यासोबत इथं उपस्थित झाले आहे. आणि आज दत्ता भाऊ तुम्हाला सांगू इच्छितो, विजय नक्कीच होणार, त्याबद्दल दुमत नाही. पण आजच्या या तुम्ही ना मला बोलायला जर दोन मिनिटं दिले त्याबद्दल सुद्धा मी तुमचे आभार व्यक्त करतो. पण मला खरं सांगायचं म्हणजे श्यामकोळी दादा ऐकून घ्या, आता तुमच्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे आणि या हरामखोर सरकारला सुद्धा मला तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सांगायचं आहे, अरे हे देवेंद्र फडणवीसचं सरकार हे लोकशाहीचं नाही, हे नक्षलवाद्याचं सरकार इथं बसलेलं आहे. कारण शांततेच्या मार्गानं हे सुरू असलेलं आमचं आंदोलन, त्यांनी पोलीस बळाचा वापर करून आमच्या माननीय दत्ता भाऊ सुरवसे, माननीय बळवंतराव दादा, श्यामदादाचे तर हालत पण बिघडलो मी. म्हटलं श्यामदादा आता कसं करा काय करा, पण माझ्या ज्या तीन रागिनी आहेत ना, खरोखर अक्षरशः या तीन रागिनी या आज
टाळ्या.
सरकार हमको डरती है. माझ्या त्या तीन रागिनी बहिणी, अरे हे तीनशे चारशे पोलीस, अरे या तीन बायाला त्या पोलीसवाल्याला असं लोटलं, अक्षरशः मला वाटतं यायला पोलीस मध्ये भरती करा आणि यायला आपल्याकडे भरती करा. माझी एकच माझ्या या माझ्या या तीन रागिनींना एक हात जोडून विनंती करतो, एक वेळ या वाशिम आणि इथे जमलेल्या माझ्या प्रत्येक जमात बांधवांना एकदा उभं राहून तुम्ही एकदा उभं राहा आणि तुमचा चेहरा दाखवा, याला म्हणतात ह्या रणरागिणी. आणि खरोखर उभे राहा. आणि माझ्या आदिवासी जमात बांधवांना तुम्हाला सांगतो, खरे आदिवासी कोळ्याची अवलाद इथं बसलेली आहे. इमानदारीपासून अशा टाळ्या वाजवा की देवेंद्र फडणवीसला झोप आलेली पाहिजे.
एवढा जर पोलीस बळाचा वापर करतो म्हणाला तर तू उद्याचा दिवस तर निघू दे, तुला बारा वाजेच्या आत या आदिवासी कोळ्याचा दणका दाखवतो. आणि आता माझ्या वाल्मिक माझ्या रणाला गेली वाशिम जिल्ह्यातून आलेले आहे, त्याकरता मी सर्वांना सांगतो, आजचा दिवस निघून गेला आणि माझी थोडी एक माझ्याबद्दल मी सांगतो, मग कोणी सांगणार नाही, मी माझ्याबद्दल सांगतो. अक्षरशः मी दत्त भाऊजा हॉटेल बेडवर बसलेलो होतो, मी तिकडून गेलो, त्या लेडीज पोलीस, ती लेडीज होती ना, मला माणूस तर पाठवायचा होता धरायला.
सरकार हमको डरती है. अशा सरकारचं करायचं काय?
खाली मुलगा
अशा सरकारचं करायचं काय?
त्यानंतर की नाही तिथे कपडे घालायला गेलो, मला म्हणजे अशीच चाल. अरे म्हटलं मॅडम कपडे तर घालू द्या. नाही नाही तू तिकडे गेला कशाला म्हणे. म्हटलं मॅडम मी येतो, पण काला तुरीचा चिठ्ठी खाली आली तर काय करू? मला बाबा याला कपडे घालू द्यायला म्हणे. तिला मला आरामशीर कपडे घालू दिले आणि मला मी फडफडत गेलो. माझ्या मागे माझ्या मोठ्या बाजू बरोबर काकाचं जसं बोकड्याची कातल देताना उलटा तसंच आमच्या गाडी घातलं. अरे काय, अरे देवेंद्र, अरे मुख्यमंत्री आहे रे बाबा तू, अरे तू त्या दरवाजाचा संत्री नाही रे, मुख्यमंत्री आहे, त्या पदाची तरी लाज वाटू दे तुला. तो मुख्यमंत्री असा नक्षलवाद्यासारखा वापरतो. अरे तुझे तर आता राहिले चार वर्ष, बघू तुला ते आता पुढच्या वर्षी. थांब जरा, आता येणाऱ्या जिल्हा परिषद. आणि पुन्हा एक गोष्ट सांगतो, बोलणार तर आहेत भाकर तुकडा भेटो का नाही भेटो, तुम्हाला तर आज झोपून देणार नाही. आणि दुसरी गोष्ट सांगतो, आता इथं माझ्या रणरागिनी बहिणी आलेल्या आहे आणि माझे भाऊ आलेले आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, उद्याची लढाई ध्यानात ठेवा, फोन चार्जिंग करा. ज्याला ज्याची बायको सोबत आलेला असेल ना त्याला त्याच्या बायकोला फोन लाव, मला तुझं कुंकू पोस, आणि तुम्ही तुमच्या नवऱ्याला फोन लाव, मला काळजी करू नका, उद्याचा दिवस हा आमचा दिसेल किंवा नाही दिसेल, पण या हरामखोर जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्या देवेंद्र फडणवीस नी जो आज अन्याय अत्याचार केला ना मला, तसा चाळीस वर्षापासून करतो ना, तुला तुला हिसका दाखवतो देवेंद्र, हिसका. आणि राणा सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है, पुलिस डरती है. आणि आणि तो हॅलो हॅलो आणि दुसरी गोष्ट, आपलं डेलिगेशन जेव्हा त्या उईक्याला भेटायला गेलं,
नाही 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 काय नाही होत. बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या.
तुमचं काही राहिलं नाही, आता गेलं दुसऱ्या जाऊया, टेन्शन नका घेऊ करता.
नाही नाही नाही
हा, आणि दुसरी गोष्ट, आपल्याला सर्वांनी जे आश्वासन दिलेलं आहे,
त्याला बोलता येत नाही साहेब,
तुम्ही सर्व शांत राहा. ए तुम्ही शांत राहा, एक मिनिट मला बोलू द्या. ऐका सर, हे ना आपले महिला मंडळातले जे उपोषण करते नाहीयेत त्यांना जेवायची व्यवस्था केली. जेवण झालं की मी लगेच पाठवतो, मी स्वतः पाठवतो. नाही बोलत, मला बंद करतो. Okay, thank you sir, thank you.
काही चिंता करू नका. आदिवासीचा आवाज गुरु गुरु नसते का, तसा आवाज आहे आमचा. चालू द्या तुम्ही. हो साहेब, तुमच्या लोक आवाज नाही येणार. जा.
पोलीस जिंदाबाद, महाराष्ट्र पोलीस जिंदाबाद, महाराष्ट्र पोलीस जिंदाबाद. प्रशासन हमसे डरता है, पुलिस को आगे करता है, शासन हमसे डरता है, पुलिस को आगे करता है.
Maharashtra police, Maharashtra police.
चला जेवण करा.
शंभो शंभो.
हिरो तुम्ही, हिरो कोळी समाजाचा.
हे इकडे द्या.
हा.
भाऊ इथे
अरे बाबा ना तुम्ही विकास विलास हा
बोलू द्या, बोला बोला बोला, खाली बसा सगळे जण. विकास भाऊ, विलास बेंद्रे, ए आपले विलास भाऊ आपलं मत मांडणार आहेत. विलास भाऊ मांडा मत. बोलायचं होतं का? आता पोलीस येऊन गेला की या इकडे.
ए गणेश, गणेश, त्या मशीनची पिन काढून ठेव आणि माईक माईक काढून ठेव तिकडे.
माईकची पिन तेवढी का?
हो हो हो, इथंच बसा, जेवण इथंच येईल. जेवण आहे करत करत बसणं चालू द्या.
दत्ता भाऊ तुम आगे बढ़ो, दत्ता भाऊ तुम आगे बढ़ो.
हा बस इथं बस.
या आमच्या महिला रागिनी वाशिम जिल्ह्यातून आल्या. ही महिला दोन लहान बाळ येते, या महिलाला छोटे छोटे बाळ घरी टाकून आली.
अरे देवा,
सकाळी अंगाई गीत गाऊन आली, त्याला झोपी घातलं आणि ती आमच्या सोबत आली. अंगाई गीत कसं म्हटलं तिनं एकदा म्हणून दाखवा. अंगाई गीत कसं म्हटलं ते?
म्हणून दाखवा.
हा
ए शूटिंग शूटिंग, टाळ्या टाळ्या,
जी जी आर घेऊन येते, जी आर घेऊन येते.
जी आर जी आर. हा पुढचं
चला चला चला.
मस्त मस्त.
दत्ता भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शेजारीन बाई कंबर गाना कसून,
मामा.
कंबर गाना कसून, नागपूरला घरी काय करता बसून? शेजारीन बाई कंबर गाना कसून, नागपूरला घरी काय करता बसून? शेजारीन बाई घरी काय करता बसून? शेजारीन बाई कंबर गाना बसून, येता का नागपूरला घरी काय करता बसून? येता का नागपूरला घरी काय करता बसून? नागपुरात माझा बंधू, नागपुरात माझा बंधू, त्याचे नाव बाळा भाऊ. नागपुरात माझा बंधू, त्याचे नाव बाळा भाऊ. शेजारी बाई कंबर गाना कसून, येता का नागपूरला घरी काय करता बसून? शेजारी बाई कंबर गाना कसून, येता का नागपूरला घरी काय करता बसून? नागपुरात माझे भाऊ, नागपुरात माझे बंधू, त्याचे नाव कृष्णा भाऊ, त्याचे नाव माझे भाऊ, त्याचे नाव कृष्णा भाऊ. शेजारी बाई कंबर गाना कसून, नागपूरला घरी काय करता बसून? शेजारी बाई कंबर गाना कसून, येता का नागपूरला घरी काय करता बसून?
बोला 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 एक मिनिट बोला.
नागपुरात माझी ताई, तिचं नाव रेणुकाबाई. नागपुरात माझी ताई, तिचे नाव रेणुकाबाई. शेजारीन बाई कंबर गाना कसून, येता का नागपूरला घरी काय करता बसून? शेजारीन बाई कंबर गाना कसून, येता का नागपूरला घरी काय करता बसून? नागपुरात माझा भाऊ, त्याचे नाव दत्ता भाऊ, त्याचे नाव दत्ता भाऊ. शेजारीन बाई कंबर गाना कसून. दत्ता भाऊ म्हणे सर कोळी लोका, नागपूरला यायला विसरू नका. दत्ता भाऊ म्हणे कोळी लोका, नागपूरला यायला विसरू नका. शेजारी बाई कंबर गाना कसून, गेला का नागपूरला घरी काय करता बसून? शेजारी बाई कंबर गाना कसून, गेला का नागपूरला घरी काय करता बसून?
दत्ता भाऊ तुम आगे बढ़ो, दत्ता भाऊ तुम आगे बढ़ो.
हर हर. चला.